अ, नमस्कार, माझे नाव ए पी I Shashikant Musale. Me Kalamna police station येथे तपास पथकात कार्यरत आहे. दिनांक एकवीस बारा वीसशे चोवीस रोजी मी स्वतः व माझे तपास पथकातील अंमलदार सहाय्यक फौजदार बाळा साकोरे, पोलीस हवालदार विशाल अंकलवार, पोलीस हवालदार विशाल भैसारे, पोलीस अंमलदार वसीम देसाई, पोलीस अंमलदार ललित शेंडे, पोलीस अंमलदार अंमलदार अविनाश चव्हाण असे रास्ता रात्रगस्तीवर होतो. पहाटे पाच वाजून दहा मिनिटाच्या दरम्यान पोलीस अंमलदार वसीम देसाई यांना गोपनीय खबरीने माहिती दिली की अ, कळमना धान्य मार्केट नागदा कॅन्टीन जवळ एक इसम हिरो कंपनीची स्प्लेंडर गाडी घेऊन चो- चोरीची गाडी घेऊन थांबलेला आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ आमच्या पथकासह तेथे छापा कारवाई केली असता इसम नामे मिथिलेश सुरेश लिलरिया, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार धरमनगर, गोपी पानठेल्याच्या मागे, कळमना, NAGPUR हा हा इसम तिथे मिळून आला. त्याच्या ताब्यात हिरो कंपनीची स्प्लेंडर गाडी मिळून आली. त्याची रेकॉर्ड चेक केले असता नमूद गाडी ही पोलीस स्टेशन कळमना हद्दीतून चोरी गेल्याचे निष्पन्न झाले व त्याबाबत अपराध क्रमांक आठशे चौवेचाळीस ऑब्लिक चोवीस दाखल असल्याचे देखील दिसून आले. नमूद आरोपीला ताब्यात घेण्यात आले. अपक्रमांक आठशे चौवेचाळीस ऑब्लिक चोवीस मध्ये नमूद आरोपीचा पीसीआर घेण्यात आला. पीसीआर दरम्यान आरोपीने आणखीन तीन वाहने काढून दिलेली आहेत. त्यापैकी दोन वाहने हे पोलीस स्टेशनच्या हद्दीतूनच चोरी गेलेली आहेत आणि एक वाहन हे अ, आ- पोलीस स्टेशन छुई छुई खदान, गंडई, जिल्हा राज- जिल्हा छत्तीसगड येथून चोरी गेल्याचे निष्पन्न झालेले आहे. नमूद आरोपीकडून एकूण चार वाहने.